आणा काढायची.
ए दखल ए पंच दखल के दखल के दखल के वर दखल.
हॅलो पांडू, पांडू जरा इकडे बरं.
अहो
तेज बांधणार पांडू.
वर आत. गायबान्या बोकायचं तुला कोण
एक जणाची पहिली नाही लोकांची दोन्ही पडली आणि ही तर इकडे उलटा झाला केला होईल. ही ती कुस्ती सोडवायला तवर इकडे का त्याला बोलवतो पंचाला तवर तर झालं काम.
पैलवान अर्जुन मामा शेट्टींचा पट्टा रोज विजय होणार. नाव सांग रे बाळा. शिवम रणदिवे आलेला आहे.
भारत नाना
पाचशे रुपयाची सहा नंबर,
जेवण टाका त्यांचं.
पाचशे रुपयाची सहा नंबरची कुस्ती आखाड्यात आलेली आहे. शुभम रणदिवे आलेला आहे आणि शुभम पवार आतमध्ये या.
हॅलो
लक्ष्मणाना पारेकर यांचा सन्मान संपन्न होतो आहे.
हॅलो हॅलो
संसारिक जीवनामध्ये यशस्वी आणि कुस्ती क्षेत्राची आवड असणारी माणसं या महाराष्ट्राच्या स्मरणात राहतात.
हॅलो.
तीन मुलं पैलवान, एक पुतण्या पैलवान. पालक कसा असावा, बाप कसा असावा यातली काही उदाहरणं आहेत महाराष्ट्रात. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, a good father better than hundred teachers. एक कुस्ती धनाजी बाबर यांच्या हातामध्ये आलेले पवन आजवे, गारा कोल्याचा उद्याच भविष्य या महाराष्ट्राचा. किती रुपये कुस्ती आहे पवन?
सरपंच सरपंच इकडे या.
सातशे. फार चांगली कुस्ती आहे. आणि निलेश मस्के कोडवाडी कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजींचा एक पट्टा आणि अण्णा गायकवाडांचा एक आवडता पट्टा.
सरपंच सन्मान सरपंच करायचं नवनाथ भोसले सन्मान स्वीकारायचा आपला.
ज्या वस्तादानं लंगोटा लावला त्या वस्तादपाशी जर एखादा पैलवान मोठा झाला त्याच्यासारखा आनंद जगात दुसरा कुठलाच असू शकत नाही.
सांगली सरपंच.
सुंदर एकता तानाजी खवरेचा पट्टा खडूचा पैलवान तिकडे विजय झालेला आहे. ओ ओ हॅलो उमेश इंगळे काकाचा पट्टा कंदार. नाव काय तुझं? विश्वजित गोगरे. एक खेड बसेला तुझ्यासारखाच पोरगा आहे. सात मूठ खेड बसेला याचा एक भाव तुझ्यासारखा आहे. दोनच्या आणि
गेली दहा वर्षे बादल कुस्ती कुस्ती मैदान करणाऱ्यांचा नाना पारेकर यांचा सत्कार होत आहे.
दोन पोराला पाडले आली कल्याला
सातशे रुपयाची कुस्ती.
कोणीकडे बघताय तुम्ही?
आप्पा भोसले कंदम
बाप पोरग पिरगावून टाकलं त्याला तरी बघा.
दौलतचा कुणाल पाटील एक हजार आणि दीड हजार रुपये येत नाही का?
ए बाबा लक्ष दे, जाळ पोरग पाडलं पोरांचे.
काय पैलवान मला माहिती आहे, गाराकोले, पंढरपूर, शिवनेरी, पाटकोल, करकंब या तालमीचे पैलवान जास्तीत जास्त इथं हजर आहेत. आनंद
उचल उचल राहत डबल. ए लंगड सोड.
सन्मान्य लक्ष्मणनाना पारेकर एक स्वच्छ आणि निर्मळ मनाचा माणूस. तीन मुलं स्वतःचे पैलवान आहेत, त्यांच्या मनाला आनंद वाटून मला पाचशे रुपये. आदित्य गायकवाड, आदित्य शिंदे, सॉरी आदित्य शिंदे आखाड्यामध्ये लक्ष्मणाच्या हातामध्ये फिरतोय. जोर पाहिजे.
ए
एका मिनिटाच्या आत कुस्ती करणारा पैलवान आहे आदित्य शिंदे.
पांडुनाना इकडे या जरा, मला सांगितलं तुम्हाला.
लावा जवळ बेकार लेकरांना.
बोला. ओम माळी करकमचा एक वेगवान कुस्तीपटू सतीश माळी पैलवान यांचा चिरंजीव, याच्या वडिलाला फार मोठा कुस्तीचा छंद आहे आणि एक तप तपस्वी असणारा माणूस आहे. वीस पंचवीस वर्ष पायात चप्पल घातली नाही, समाजसेवेमध्ये अग्रेसर आहेत. आणि पवन आजबे तिकडे विजय झाला, ज्याची उपमा मी उत्कृष्ट पैलवान म्हणून करतो. आणि अभिजित जाधव निमगाव, छोटे रावसाहेब नाना मगरांचा पट्टा, केतकी शशिकांत सोनाचा पट्टा. जरा हनुमा वस्ताद.